कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ टाडा पोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा महाराष्ट्रातला माणूससुद्धा UPमध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस ओरिसामध्ये आहे, महाराष्ट्रातला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि महाराष्ट्राचा माणूस प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे वक्तव्य, समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे UAPAचा कायदा जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
राज ठाकरेंवर टाळा लागला पाहिजे असं.
माझं म्हणणं टाडा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ताबडतोब लागला पाहिजे.